नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता अशोक. सगळ्यांना माहितीच आहे, आता मला माहिती आहे, पण हा व्हिडिओ थोडा लवकर करण्याचं कारण काय आहे की जेव्हा आपला व्हिडिओ होतो की दिवाळीच्या आधी काय खावं, तेव्हा बहुतेकांचा फराळ करून झालेला असतो, नुकतीच सुरुवात झालेली असणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं की जरा बघूयात आपण ज्या काही गोष्टी सांगतीये त्याचा काही फायदा होतो का, झाला तर मला नक्की सांगा. तर दिवाळी म्हणजे काय की दिवाळी हा आपल्याला सगळ्यांना एकत्र आणणारा एक सण आहे. पण हा सण पूर्वी जो यायचा तो हिवाळ्यात यायचा. तुम्हाला तर माहिती आहे अजून आपला पावसाळा संपत नाहीये, त्याच्यामुळे जी हवी ती थंडी आपल्याला नाहीये. जर हवी ती थंडी नसेल आपल्याला अवेलेबल, तर मग आपण ते थंड पदार्थ, थंड वातावरणात असलेले पदार्थ खाल्ले तर आपल्याला त्रास होऊ शकतो ना, हे तर आपल्याला मान्य करायला हवं. त्याच्यामुळे दिवाळी थोडीशी हलकी फुलकीच करण्याचा प्रयत्न केला. तसेही थंडीत चालणारे पदार्थ जे हेवी कॅलरीज असतात त्याने आपल्याला सगळ्याच गोष्टी वाढतात. बऱ्याच लोकांची शुगर वाढते, बऱ्याच लोकांची वजनं वाढतात, बऱ्याच लोकांचं काय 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 डिस्टर्ब होतं. सो म्हणून म्हटलं की थोडा लवकर व्हिडिओ करून आपण हे तुम्हाला थोडंसं जागरूक करण्याचा प्रयत्न करूया. आता गंमत अशी झाली, परवा घरून फोन आला होता, म्हणजे माझ्या सासरहून फोन आला होता की यावर्षी दिवाळीला मग काय काय तुम्ही लोक काय काय खाणार वगैरे वगैरे वगैरे. तर मी म्हटलं की यावर्षी जरा आपण वेगळं करण्याचा प्रयत्न करूयात. तर यावर्षी आपण काय करूयात, जे काही पदार्थ करणार आहोत ते थोडे हलके फुलके. म्हणजे काय की आता दरवर्षी आपण पोह्याचा चिवडा करतो किंवा तो तळलेल्या पोह्यांचा असतो, तर बरेच लोक ते तळलेल्या पोह्यांचा नाही आपल्याला चालू देत. तर मग ते आपले भाजके पोहे असतात किंवा बऱ्याच वेळेला मुरमुरे नुसते असतात, त्याला आपण फोडणी देतो, थोडंसं कमी तेल वापरतो. तर यावर्षी तुमच्या ह्या पोह्यांमध्ये ना किंवा हे जे काही चिवडा आहे त्याच्यामध्ये थोडा मखाना रोस्ट करून टाका. तो मखाना तुम्हाला अजून चांगले न्यूट्रिशन मूल्य देईल. चिवडा तुमचा तसाच असू द्या, पण मखाना त्याच्यामध्ये टाकून द्या. अजून एक पदार्थ करू शकता, म्हणजे आपण जे क्रंची छोले करतो की जे छोले भिजवून आपण त्याला मस्त टमटमीत फुगवतो आणि मग ते एअर फ्रायरमध्ये किंवा आपण ते चांगले परतून घेतो. सो क्रंची छोले, जेणेकरून प्रोटीन पण तुम्हाला त्याच्यामध्ये जाईल. ओके, सो प्रोटीनचा एक सोर्स म्हणून हे छोले पण तयार करून बघा तुम्ही कसं काय वाटतात ते. काही छोट्या छोट्या गोष्टी मला आवडल्या होत्या रेसिपीतल्या, त्याचे लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देईलच की ते नवीन पदार्थ. बरीच लोकांनी काय केलंय की मुगाच्या डाळीचा वापर करून मिठाया तयार केलेल्या आहेत, त्या पण मला आवडल्या, ज्या यूट्यूबला बऱ्याच लोकांनी टाकलेल्या आहेत की मुगाची डाळ वापरायची आणि मग त्याची मिठाई तयार करायची. सो that त्याच्यामध्ये आपल्याला जास्त पोषण मूल्य चांगलं मिळू शकेल. त्याच्यानंतर आता बरेच लोक काय म्हणतात की आम्ही मग बेक्ड खाऊ का? ठीक आहे, मग आता तुम्ही एक विचार करा, एक बेक्ड करंजी घेतली आणि एक साधी आपली तेलातली करंजी घेतली, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय वेगळं असणार आहे, तर त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी असणार आहे. पण एक लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये कॅलरीचा डिफरन्स तेलाचं कमी प्रमाण असल्यामुळे, म्हणजे करंजी समजा एक 300 कॅलरीज देते आपल्याला, तर एक मध्यम आकाराची तळलेली, तर तीच करंजी आपण जर का बेक खाल्ली तर आपल्याला 200 कॅलरीज देणार आहे. एक 30 ते 40% पर्सेंटेजचा फरक पडतो फॅट कंटेंटमुळे. पण जर तुम्ही 2 करंज्या खाणार असाल बेक केलेल्या तर त्याचा काही उपयोग नाही आहे. मग एकच आपली तळलेली करंजी खाल्ली तर ते जास्त फायदेकारक ठरणार आहे. त्याच्यामुळे जी लोकं बेक्ड खाण्याचा विचार करतात त्यांनी आधी अमाऊंट फिक्स करा आणि मग ठरवा की बेक्ड खायचंय की आपल्याला तळलेलं खायचंय. कारण शेवटी तळलेली गोष्ट खाल्ल्यानंतर एक खाल्ली तरी ती आपल्याला मनाला, आत्म्याला शांतता देते. हे ज्यांना मान्य असेल त्यांनी पण कमेंट बॉक्समध्ये मला तसं सांगा. आता राहिला लाडूचा प्रश्न, तर लाडूमध्ये चांगल्या हेल्दी गोष्टी घालण्याचा प्रयत्न करा. म्हणजे माव्याचे लाडू जे आपण बाहेर मिळतो ते न घेता आपण त्याच लाडूला राजगिऱ्यामध्ये थोडंसं त्याच्यात मिक्स करू शकतो, सत्तू पावडर मिक्स करू शकतो तुमच्या पीठ लाडूमध्ये. त्याच्यानंतर तुम्ही त्या सत्तू पावडरची पण बरेच जण, सत्तू पिठाची पण बरेच जण बर्फी पण करायला लागलेत आता. इतके छान छान नवीन नवीन इनोव्हेशन्स आलेत ना, तर या वर्षीची दिवाळी थोडी वेगळी करून बघण्याचा नक्की प्रयत्न करा. सो अशा प्रकारचे चेंजेस. आता तेलाचा वापर जर म्हणत असाल तर आपण दिवाळीत जे काही तळतो, ओके, त्याच्यामध्ये फिल्टर ऑइलचा वापर करण्यापेक्षा तो रिफाईन ऑइलचा वापर व्हावा, कारण त्याच्यामुळे धूर कमी होतो, त्याच्यामुळे ट्रान्सफॅट कमी कन्वर्ट होतं. त्याच्यामुळे यावेळेस तळताना आपल्याला रिफाईन ऑइलचा विचार करायचा आहे. एरवी आपण नेहमी जे काही करतो, भाज्या करतो, सॅलड्स करतो, त्याच्यामध्ये आपल्याला फिल्टर ऑइल वापरायचं आहे. तर हा एक वेगळा पॉईंट पण लक्षात ठेवा. दुसरं आलं साखर. तर साखरेला बरेच लोक काय म्हणतात, नाही नाही मग आम्ही गूळ घालतो, मग आम्ही खारीक घालतो, खजूर घालतो, पण सगळ्यामध्ये पण गोड आहेच आहे. साखरेला गूळ हा पर्याय नाही आहे हे मी अनेकदा सांगितलेलं आहे. पण ठीक आहे, खजूर असेल तर थोडे फायबर्स पण त्याच्यामध्ये आपल्याला मिळतात, पण तरीसुद्धा प्रमाण ठरवून घेतलं तर तुमचं वजन वाढणार नाहीये, हे लक्षात ठेवा. म्हणून एका वेळेला खाताना एकच प्रकारची मिठाई खायची आहे. म्हणजे एका वेळेला ताटात घेताना जर का लाडू पण घेतलाय, शंकरपाळी पण घेतली आणि करंजी घेतली आहे, असं करू नका. एका वेळेला एकच गोड खा आणि एका वेळेला एकच तिखट खा, जर ते तळलेलं असेल तर. त्याच्यामुळे समजा आपण लाडू खाल्ला, आणि आपल्याला समजा लाडू खायचा आहे, शंकरपाळी पण खायची आणि चकली खायची आहे, तर लाडू किंवा शंकरपाळी हा एक ऑप्शन ठेवा आणि चकलीचा एक ऑप्शन ठेवा, म्हणजे ते तुमचं वेट बॅलन्स करायला मदत मिळेल. पण ही कॅलरी साधारण 200 ते 250 कॅलरीजमध्येच आपल्याला फराळ करायचा आहे असं जर ठरवलं तर त्याला थोडीशी पोळी कमी खाणं, रात्रीचा भात असेल तर तो कमी खाणं, रात्री शक्यतो हे गोड आणि तेलकट पदार्थ न खाता रात्रीचा आहार फ्रूट किंवा आहार हलका ठेवावा.
शिवाय जेव्हा आपण हे सर्विंग्स देतोय, म्हणजे आपण जर का वाढतोय हे प्रत्येकाला दिवाळीच्या फराळाला, तर त्याच्या शेजारी एक चांगली सॅलड कट करून पण एक प्लेट तयार करा. ओके, चांगलं असं व्हरायटी, डिफरंट डिफरंट कलर्सचे सॅलड्स त्याच्यात येऊ द्यात आणि ती एक प्लेट ठेवा आणि शेजारी एक फ्रूट प्लेट पण ठेवा. म्हणजे तुम्हाला जे काही आपण जे काही तेलकट तुपकटवरती जो ताव मारणार आहे त्याच्याबरोबरच तुम्हाला जर का सॅलड्स मिळाले, फ्रुट्स मिळाले, तर अजून थोडा हेल्दी आहार होण्याचा प्रयत्न करूयात. लक्षात ठेवा, दिवाळी आली आहे पण अजून हिवाळा नाहीये, हिवाळा नाहीये, त्याच्यामुळे हाय कॅलरीचे पदार्थ आपल्याला पचणार नाहीयेत. त्याच्यामुळे त्याच्याबरोबर दिवाळीचा संकल्प करताना नवीन काहीतरी थोडंसं ॲडिशनल, थोडंसं न्यूट्रिशियस घेण्याचा प्रयत्न केलात तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. शिवाय रात्रीचं जागरण हे जर का होत असेल तर मी तसं सांगितलं की फराळ करा, नक्की करा, पण रात्री खूप तेलकट तुपकट असं खाण्याचा जरा आटोका ठेवा, कमी घ्या ते रात्री. जे काय करायचं ते दिवसा सेलिब्रेशन केलं तर हा एक नियम पण चांगला लागू होणार आहे. डायबिटीसवाल्या लोकांनी चला आज आपल्याला फराळाला जायचंय, आपण दिवसभर काही खायचं नाहीये, तिथे आपलं खाणं होणार आहे, असं चुकीचं करू नका. कारण जेव्हा तुम्ही खूप भूक राखून कुठेतरी जाता तेव्हा तुमचं त्या प्रमाणात खाल्लं जात नाही, नक्कीच प्रमाण वाढतं, नक्कीच शुगर वाढते, नक्कीच बाकीचे पोटाचे पण प्रॉब्लेम्स तयार होतात. त्याच्यामुळे जिथे जाल तिथे थोडंसं घरून हेल्दी काहीतरी खाऊन जा आणि तिथे गेल्यावरती पण प्रमाणात ठेवलं तर तुमची दिवाळी अगदी चांगल्या पद्धतीनं साजरी होणार आहे. त्याच्यामुळे अति गोड, अति तेलकट, तळलेलं या गोष्टींना नेहमीच प्रमाण आटोक्यात ठेवलं तर तुमची दिवाळी नक्की छान होईल, न वजन वाढता होईल आणि कॉम्पेन्सेट करायला शिकलात तर नक्कीच त्याच्यामुळे वजनही वाढणार नाही आणि शुगरही वाढणार नाही. बरं, माझ्याकडे बरेच असे पेशंट होते, मागच्या वर्षी होते, त्याच्या मागच्या वर्षी होते, ती लोकं जर का हे व्हिडिओ बघत असतील आणि बाकीचे लोक पण जे तुम्ही सगळेजण बघताय तर त्यांच्यापैकी कोणी आत्तापर्यंत दिवाळी साजरी होऊनही वजन वाढू दिलेलं नाहीये, अशा लोकांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच त्यांचे नंबर शेअर करायचे आणि त्यांचं जर काही प्रूफ देता आलं की बघा मी दिवाळीच्या आधी पण एवढीच होते आणि दिवाळीच्या नंतर पण एवढंच राहिलेलं आहे, माझं वजन वाढलेलं नाही. अर्धा किलोचा डिफरन्स, 1 किलोचा difference is okay here and there, पण आता दिवाळीला माझं वजन आधी 72 होतं आणि दिवाळीनंतर माझं 75 झालंय, असं चालणार नाहीये. अर्धा किलो ते 1 किलोच्या डिफरन्सनी तुमचं वजन आटोक्यात राहिलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबरही पाठवा. शिवाय तुम्ही जर का त्याच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ केलात की मी असं असं केलं आणि म्हणून माझं वजन वाढलं नाही, तर तो व्हिडिओ करणार असाल तर मला टॅग नक्की करा. आणि मग आपण ज्यांना जास्त चांगल्या कमेंट्स मिळणार आहेत, ज्यांना जास्त लाईक्स मिळणार आहेत, अशा लोकांची नावं मी एकत्र करून त्याचा मी काय करणार आहे, एक लकी ड्रॉ काढणार आहे. जर ती बाई असेल तर तिला माझ्याकडून एक छानशी पैठणी मिळेल आणि जर ते पुरुष असतील, मेल्स असतील, तर त्यांना माझ्याकडून एक छानपैकी ब्लेझर मिळणार आहे. तर ज्यांना ज्यांना वाटतंय की आपलं चांगलं शेअर करून दुसऱ्याला फायदा होत असेल तर हा व्हिडिओ मी दिवाळीच्या आधी टाकतेय. तुम्ही पण दिवाळीच्या आधी तुमचे फोटोज किंवा तुमचे व्हिडिओज शेअर केले तर तिथे मला टॅग नक्की करा. क्लिनिकच्या जो तुम्ही ज्या नंबरवरून तुम्ही बघता, आयदर तुम्ही फेसबुकला बघत असाल किंवा इन्स्टाला बघत असाल, जिथून जिथून बघताय तिथे मला टॅग करा. मला टॅग केल्याशिवाय मला कळणार नाही कोणी कोणी काय काय केलेलं आहे. आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर पण टाका. टॅग करून नंबर टाकून जर तुमचे अनुभव शेअर केले तर नक्कीच तुम्हाला या लकी ड्रॉमध्ये मी सहभागी करून घेणार आहे. आणि मग त्याच्यातून एक पुरुष आणि एक स्त्री असे दोन गिफ्ट्स माझ्याकडून मिळणार आहेत. हे लालच नाहीये, पण ही सुरुवात आहे. नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणजे ते स्प्रेड होत नाही, ते आपल्यापुरतेच असतात, पण त्याचा इफेक्ट सगळ्यांपर्यंत पोहोचावा. ती दिवाळी चांगली आनंदानं न काही हेल्थ बिघडवता जर करता आली तर त्याची मला तुमची ही मदत नक्कीच कामी येणार आहे. म्हणून नक्की व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि मी सांगितले तसं लकी ड्रॉमध्ये भाग घ्यायचा असेल तर ह्या दोन गोष्टी तुम्हाला कराव्या लागणार आहेत, तर त्या नक्की करा. हा व्हिडिओ मी फेसबुकला पण टाकतीये, इन्स्टाला पण टाकतीये, व्हॉट्सअपला पण टाकतीये, टेलिग्रामच्या चॅनलला पण टाकतीये. तर जिथून जिथून तुम्हाला हा व्हिडिओ मिळतोय तिथून तिथून मला या गोष्टींसाठी जर का तुम्ही सांगितलं आणि तो व्हिडिओ शेअर केला तर त्याच्यासाठी सगळ्यांना एक कॉमन नंबर देतीये, 9545085085. या नंबरच्या व्हॉट्सअपला तुम्ही तुमचे कमेंट्स, तुम्ही तुमचे व्हिडिओज शेअर करायचे, जिथे करून मला आणि तुमचा नंबर शेअर करायचा आहे, जेणेकरून मला या लकी ड्रॉमध्ये नक्कीच तुम्हाला सहभागी करून घेता येईल, माझा आनंद तुमच्याबरोबर शेअर करता येईल. कारण हे जे काही शिकतोय आपण हे सगळ्यांना वाटायचंय आणि सगळ्यांना वाटून जेव्हा त्याचा सगळ्यांना लाभ होईल तेव्हा या वर्षीची दिवाळी ही नक्कीच आनंदाने न हेल्थ गमावता साजरी होईल याचा मला पूर्णपणे विश्वास आहे. धन्यवाद आणि नक्कीच तुम्ही कमेंट, शेअर आणि हे कराल असं मला खात्री आहे. सो चला सुरू करूयात आजची दिवाळी, या वर्षीची दिवाळी, यंदाची दिवाळी. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी सगळ्यांना.